ऐका ऐका घरात का कोणाचा आवरू का?
आ?
होय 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 म्हणतो. आवरलं आवरा लोक.
पाणी पाहिजे?
पाणी चोळ भरून आलो.
पाणी पाहिजे का?
पाणी चोळ भरून आवरा, मला दम निघाला. आवरा तशी मोकळं होऊया. अहो जेवून अहो जेवून मोकळं होऊया की.
मग सरळ जात आहे. सर मोकळाच होऊन जाणार आहे जरा.
मग काय पाणी कशाला?
तुमच्या घराण्यात चूळ बीळ काय भरत नाही?
येताना चूळ भरून आलो, आता चूळ भरली नाही तुमच्या देखत.
हो, वड्यातच आलाय नाही का?
मग येताना वाढत नाही आलो मी. बरं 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 आवरा, मला बी दम निघत नाही. आवरा, लांब जायचं आहे. लवकर आपलं हे करून मग आपलं जायला बघतोय. काय करूया? गाणं सुचलं तुम्हीच कसं आहे तुम्ही सांगा.
बसा.
मांडी घाला.
मांडी घालायला येत नाही.
उदाहरण खाऊ का?
पाय पसरून बसा. तुमच्या बाण जेवलोय.
तुझ्या माणसंच भांडण काय तोंडाला तोंड फाडतो तुझी मांडी.
जेवा जेवा.
वा वा.
मुशा पुण्याला बोली सुंदरा,
मुशा पुण्याला भोली सुंदरा,
पुण्याला बोली सुंदरा,
मुशा पुण्याला भोली सुंदरा.
गोष्ट सांगा दुगाया
गोष्ट सांग
आणि गोष्ट सांगा दुगाया.
गोष्ट सांग
एकट्याला बघून असं करताय बे तुम्ही.
ओय, इथं गोष्ट सांगायची, नंतर जेवण.
अरे गावाच्या रातभर ठेका लावतो मी गोष्टीला.
कशाचा? गोष्टीचा ठेका नको आहे मला.
हा
मी सांगितलेली गोष्ट सांगायची.
खजूर कसली गोष्ट सांगू?
माग झालीही नाही आणि पुढे होणारही नाही.
हे असली गोष्टी आहे, पन्नास गोष्टी आहेत माझ्याकडे.
येत्या का? असं
ते खजूर कोणाची गोष्ट सांगू का?
नको नको, ती नको.
ती ऐकली आहे.
ती ऐकल्या,
आणि ते म्हाताऱ्याला म्हाताऱ्यानं जमवलेली
ती पण ऐकल्या.
काय ती बी ऐकली आहे.
हो, ती पण ऐकल्या.
आणि इथनं पुढं बी नाही, मागं बी नाही. काय काय बाय, इथनं पुढं बी नाही, मागं बी नाही.
येत्या का? येत नाही? येत्या का नाही?
अहो तुम्हाला काय असल्या गोष्टी मी सांगतो, पण मागं बी नाही पुढं नाही, असली येत नाही.
येत नाही?
हवा हवा.
विचार करा.
अहो नाही येत, अहो येत नाही.
खरंच येत नाही?
असं असं
येत नाही? मग मी चालता.
चालतं हो.
ते आय घाला मला खाऊनच गेला. मला सांगते का मी कशाला आय घाला आलो तू इथं. आता त्यानं मला सांगितलंय, मी त्याला तसंच करतो. का तू जेवून आलो असं सांगणार. हा हा, आणि त्याला बी असं मार द्यायला होतं. काय जेवण, त्याला म्हणायचं जेवण.
काय घरातली भांडी खाऊन आलात काय?
अरे काय बाय तिच्या जेवण वाटायला, काय जेवण, काय पोळ्या, काय शेवाळ्या,
हा काय म्हणतोय? हा
हो काय बासुंदिया,
जा, मला भुका लागल्या त्याचा.
हा गुलाबजामुन.
हा मग लगा जरा घरा घरातल्या आणायचं नाही ते.
त्याला काय ते गुलगुल होतं दोन गोळा.
अरे गुलाबजामुन बोंबल केला का? का तुझं तोंड फाटकाय?
त्याच्या आईला जेवण लय भारी आहे.
जा, मला जेवून येऊ दे.
हा तुला सांग बरं, काय खायचं का?
खातो की, जा की.
हा, जाऊ का?
जा की, मला भुका लागल्या. जा, अरे जा की. मला भुका लागल्या त्या. घरातलं सगळं पाणी ठेवलं या. हो सखूबाई,
आंघोळ करायचं नाही, जेवण आहे फक्त, आंघोळीचं नाही.
हा मग फॅन तरी लावा.
आंघोळ नाही, आंघोळीचं ठिकाण तुम्हाला सांगितलं होतं.
हा फॅन तर लावा, मला राव मग उकडते हो जेवताना.
उकडते तसं जेवायचं.
का
जेवस वाटलं जेवायचं, नाही तर चालतं वयाचं.
काय बाय बोला, असं खानावर जात असतो.
जर पाणी भर, पाणी भर, पाणी पाणी थोडंसं वापरायचं.
बरं आयला पद्धत तर बरी वाटली मला बरं का. का
आमच्या गावाला जरा दुष्काळ आहे, पाणी नाही.
पाणी नाही रे? तिथं कुलपाच दुकान आहे का?
का काय झालं काय?
मोठे कुलूप आणून लावा खानावळीला.
काय झालं काय?
माणसाला प्यायला पाणी नाही म्हणताय राव.
अहो तसं नाही, नवीन खानोळ आहे, जरा समजून घ्यायचं असतं.
काय सखूबाई,
काय कशाचा कुलप घालायचा?
मला नाद आहे हो. जेवायचं
जेवा की मग.
जेवायला नाद आहे. चूळ बीळ कुठं भरायची?
आ, इकडे मस्त मैदान आहे.
चूळ बीळ म्हणल्यावर ओ पाहुणे, इकडे इकडे या. इकडे बीळ भरते ती चूळ बीळ.
आ, बाबा, ए! तुला काय कळतंय का? आज जरा पाणी वापर म्हणताना तू हातपाय धुवायला लागलायस व्हय?
जेवताना हात वाढ होते का नाही तुमचं?
ए? ए, तेवढंच वापर. ए, वकारी घालायला लागलाय. ए बाबा, ए, दुसऱ्या माणसाची पाणी नाही.
बाय खानावळ घातल्या.
बैलाचं तोंड धुयला धुवायला लागलाय.
ही का आपल्या कोणाचं आहे हो?
अहो आमची साथीदार आहे ती, लोक आहे ती आमची.
पाणी कमी वापरावं, पाणी कमी आहे आमच्या.
जेवण जेवायचंय का?
साथीदाराला समजावून सांगा येत नाही.
काय आता काय करावं त्या दाजीला?
दाजी येणार आहे, ते ग बसा दादा दादा येणार आहे का दादा? बर, नको बाई. पाटणा वाडा बघा येतो हो. चार दिवस पोटात अन्न नाही, काय करता सांगा तर नाही का बाबा झोप की आम्हाला दोन दोन माणसं दिसायला लागली.
आता बघा कसं तमाशा.
तुम्ही दोन तास खावा की.
का हो? तुम्हाला सवय काय बायकासनी घेऊन जावं जेवायचं?
ते नाही, मला नाद आहे.
हा, मग तेच म्हणते ना, नादच आहे तुम्हाला.
हा, मग बघा कसं असतंय, दोन तास जात्यात दुसरं काय खावा की.
तसं नाही, तुम्ही
मी मी जेऊ का? मी जेऊ का?
तू मसराच्या गोट्यात जाऊन जेव.
जेवा. थांबा.
काय झालं? एकदा जेवायला लागले असं करायला लागलं. काय झालं?
मुशा पुराणा बोली सुंदरा,
मुशा पुराणा भोले सुंदरा,
मुशा पुराणा बोली सुंदरा,
मुशा पुराणा भोले सुंदरा.
गोष्ट सांगा तुगाजा
आ, गोष्ट सांग अलंकरण माझ्या राणी तुका किती राणीची.
जेवू द्या की राव.
आणि गोष्ट सांगा तुगाजा.
आ, गोष्ट सांग अलंकरण माझ्या राणी तुका किती राणीची.
हे संगीत बारे ऐकून पुन्हा जेवायचं आहे काय?
काय संगीत बारी?
नाही काय आहे?
हे बघा, आमची रीतच तशी आहे.
काय
आधी गोष्ट सांगायची आणि नंतर जेवण.
आता गोष्टीच काय काय अहो, गोष्टी लय येते तर मला मला बी नाद आहेच की हो.
मला लय नाद आहे हो गोष्टीचा. कशाचा?
गोष्टी सांगायचा नाद आहेच की.
पण ती कसली गोष्ट माग झाली नाही आणि पुढे होणार नाही.
कसली हे का ते हे सांगू का ते अं, म्हातारी भोपळ्यात बसली, म्हातारी पाजली, भोपळा फुटला ते.
कोणती? ए ती नको, तसली नको.
मग सरडाची आणि कावळ्याची सांगू का?
अहो ते मी ऐकल्या, मी सांगलेली गोष्ट सांगा. माग झाली पण नाही आणि पुढे होणारही नाही अशी गोष्ट येत्या का?
मग जेवलो मी.
पाहुणं पहिला आला, त्यानं दोन खाल्ल्यात हंटर.
लाडू बर.
दुसरा आला, दोनच खाला, तिसरा मारताना पळून गेला.
अरे ते आईला म्हणजे ते मार खाऊन गेले, ते मार खाऊन गेले ते.
तुम्हाला माफ नाही, अंदाजच नाही मग. हा गोष्टी येत्या का?
हा गोष्टी काय हो का गोष्टी मी अशी तुम्हाला किती बी सांगेन, पण मी तुम्हाला काय विचारतो तेवढं सांगता का?
गोष्ट काय हो?
हो का काय झालं माहित आहे का, हे दोघ जण जेवायला आले इकडं.
हा हा
ते किराणा मालाचं दुकान कुणाचं आहे?
आमचंच आहे.
गोष्ट तुम्हाला नंतर सांगतोच मी.
हा माझंच आहे ते.
ते किराणा मालाचं दुकान तुमचं आहे होय. आणि ते काळा बंब्या बसलेला असतोय तो नवरा आहे तुमचा नवरा.
अहो ते माझा नवरा आहे. हो हो माझा नवरा.
काय झालं? ओ काय झालंय?
तुमचा नवरा आहे काय तो?
माझा नवरा.
अहो तुम्ही ती नवरा कशा पाय करून घेतला? तुम्ही हिरीत जाऊन जीव द्यायचा नाही का?
अहो पण झालं तरी काय?
अहो धार देखत तुमचं घर जाळलं की होते.
हा? अहो काय झालं काय? तुम्हाला काय बोललीत का? ओय, बंद करा आणि सांगा मला.
तुम्हाला सांगू का, मला लागल्या भोका, ही दोघ जण इकडे जेवायला आले.
हो,
इकडे तिकडे असं खिशात सापडलं तर माझ्या खिशात एक रुपया फक्त गावला.
एक रुपया होता.
आता म्हटलं जायचं तेवढंच वटाने घ्यायचं, म्हटलं पाणी प्यायला आधार होईल म्हणून मी तिथं गेलो.
आणि
पाणी प्याय पाणी प्यायचा आधार करा म्हटलं म्हणून ते एक रुपयाचं वटाणा घेतलं घेतलं.
बर
वटाणा मला ते बांधून द्यायला लागलाय.
बर हा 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 हा
मी पुढे बघून दुकानात उभा राहिलोय. ते जाडी बाय कोण आहे?
चालबाई ते आमच्या शेजारची राहती बाई ती.
हा तुमच्या दुकानात पलीकडे आहे का नाही?
हो राहती.
आता काय तुम्हाला सांगू?
तुम्हाला काय म्हटली का ती?
मला म्हणली नाही.
मग
अहो मी पुढे बघून दुकानात वटाण घ्यायला लागले, तुमचा नवरा माझ्याकडे तोंड करून बसला, ते बाय पाठीमागे उभा राहिल्या आणि तुमच्या नवऱ्याला तिनं असं खुणवलं. पलीकडे ऊस कुणाचा आहे?
पाटलांचा आहे, पाटलांचा आहे.
दुकानाच्या आहे का? जळला ऊस आता. आता ऊस राहत नाही तो.
अहो झालं काय?
माझ्या देखत ती दोघ जण ऊसात गेले.
माझा नवरा,
भांड्या कुत्रीच्या मागे भांडा कुत्रा गेल्यावर तुमचा नवरा गेला हो.
माझा नवरा त्या त्या बाईला घेऊन उसात गेला.
तर माझा गेला.
पाहुणा माझा नवरा त्या बाईला घेऊन उसात गेला.
होय होय गेला.
पाहुणा बरं झालं लवकर सांगितलं.
हो का?
तरी म्हटलं मला खानोळ का काढून दिली?
तुमच्या गरीबाचं घर जळून एवढ्यासाठी मी सांगायला लागलो.
बरोबर आहे हो, चांगलं केलं सा. तरी म्हटलं मला खानोळ का काढून दिली? वा, मी दुकानात सारखे जाते म्हणून.
बघ रे देवा, गरीबाचं घर वाचव.
होय, तुम्ही लय चांगलं केलं. पाहुणा किती बी खावा, शिक्याला जेवण लावले ते बी खावा.
खरडा आहे का? खरडा खरडा कुठे ठेवलाय?
खरं आहे की काय लोटक्यात आहे त्याचं
किती आहे? आणून भरा तेवढा.
कुठं?
आमची वाटी.
अहो हाय हो, पोट भरून खावा.
जावा तुम्ही,
त्या नवऱ्याचं दोनच नवर करते मी.
जावा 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 जावा. तुमच्या गरीबाचं घर जळून भरून. त्या दोघाला मारले तसं मी मार खाऊन जाणार नाही. तुमच्या खा पाक खानावळीची राख रांगोळी करूनच इथनं जाणार.
बायको गिरायक पाठवली जेवायसाठी, कुठपर्यंत आले कोणास ठाऊक. पाहुणं राम राम, अय अय राम राम. अहो काय माणसाच्या अवलादीत खा की, असं का करताय? का किती वेळ मुक्याला? बायको कुठं आहे? बायको माझी कुठं आहे? अरे तोंडातलं पहिलं गिळून बोल की बायको कुठं आहे ती माझी? कुठं आहे?
पाणी हापशिव लावून प्यायचं. इकडे या, इकडे. काय काय करताय आता? जरा इतकं कोंबडी गेलं आता. हो, झालं का मोकळं झालं का?
आता तोंडात गाठ घासला होता तोवर आला ढवलं पडी द्या.
झोलं पडी का? का काय झालंय काय?
तू काय आलास? मी जेवायला लागलो होतो.
अहो माझी बायको कुठं विचारतोय मी.
कुणाची?
माझी ही खानावळ माझी आहे,
आणि मला वाटत होतं ते
बायको आहे माझी. कुठे गेली?
कुणा संग?
तुला सांगा,
तुम्ही म्हणताय की कुणा संग गेली, कुठे गेली?
तुला सांगा ना हो, कुठे गेली बायको माझी?
म्हणजे मला वाढायला लागली तुमची बायको आहे काय?
माझी बायको आहे. काय झालं? अहो काय झालं पाहुणं? होय, अरे काय झालंय? झालंय काय झालं? काय झालं? अरे काय झालंय सांग की. रडाय काय झालं?
ती बायको आहे तुमची?
हो
त्या मला जेवणाच पैसे घेऊन ये.
काय?
ती बायको आहे का?
हो
तुमच्या गरीबाचं घर मोडू नये म्हणून तुम्हाला सांगायला लागलो मी.
बर. काय?
निवृत्ती सुदाम कांबळे यांच्याकडून मला शंभर रुपये दिले. पुन्हा अनेक सकाळ भात शिजवा म्हणून.
हं.
आता एकमेकांच्या पोकांडी बसते ती.
बर, कुठं आहे कुठं आहे बायको? कुठं आहे बायको?
का अहो काय सांगायचं तुम्हाला, हे बघा तुमच्या गरीबाचं घर मोडू नये म्हणून मी तुम्हाला मनापासून अगदी सांगायला लागलो.
काय झालंय काय?
जेवाय जेवायला लागलो मी.
बर
तुमची सखूबाई मला वाढायला लागली.
बर.
ते काळ्याला टी शर्ट घातलेलं पोरग कोण आहे?
हाय की शेजारी टायर पंक्चर काढतोय की.
हाय का? हाय का?
हाय की,
अहो त्यानं तुमच्या बायकोला खुणवली. ते ऊस कुणाचा आहे दुकान आहे पलीकडे?
हाय की.
ती दोघ जण त्या ऊसात माझ्या देखत गेले. ती माझ्या देखत गेले ते.
काय म्हणतोय? आता हिच्या आईला तरी म्हणलं ह्या भानगडी इतकं वाढते कशा. आत्तापर्यंत मला कधी बायको कधी वाईट बोलली नाही. गेली आठ दिवस माझ्यावर सारखी भागती आहे.
तुम्हाला त्याने सांगून तरी करायचं होतं.
सांगून करायचं होतं. बरं तुम्ही पोटभर जेवा.
हा?
मी उसात गेले ना जा
गेले जावा. तुम्ही माझ्या बोलत बसला.
तो आटकून तिकडं. मी जेव्हा पोटभर येतो ते बघतो मी.
तुम्ही काळजी करू नका. या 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 या.
तुम्ही जेव्हा पाहुलं माझं तुम्ही अगदी डोळं उघडलं.
हा जावा, तुमचं घर मोडल हो, घर मोडल.
नाही तुम्ही जेवा. नाही जेवा जेवा.
जावा जावा. तुमच्या घरावर इस्तू ठेवूनच जाणार आहे मी.
बाया लय हुडकला नवरा. कुठं घावला तिकडे? कुठं हाय का? अहो आमचा नवरा हाय का तिकडं? आ? तिकडं आहे का तिकडं?
आ, अगं बया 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 बया, काय चाललंय काय चाललंय नकर? कुठं होता तुम्ही?
कोण?
कुठं होता तुम्ही?
तू कुठं होतीस?
कुठं होता?
तू कुठं होतीस सांग
कुणाला घेऊन उसात गेलता तुम्ही? कुणाला घेऊन उसात गेलता?
मला पहिली. तू सांग, तू कुणाला घेऊन उसात गेली होतीस?
तिला बाहेर काढा, तिच्या झिपरीनं कांदच बांधती.
ते तो टायर पंक्चर वाला तो बाहेर तो काढ,
त्या सटवीला बाहेर काढा,
त्या आई घालायला बाहेर काढ पाहिला. कुठं आहे तो?
तिच्या लुगड्याचे चिंदरेच करते मी.
त्याची चडी ठेवत नाही डोंगरात. तो कुठं गेला मला सांग, कुठे गेला तो?
आ कुठं आहे ती छिना? छिना कुठं आहे ते?
अगं तो माणूस कुठं आहे ते सांग, कुठं आहे?
आ ती कुठं आहे बाई? कुठं आहे?
तू ज्या माणसाला घेऊन उसात गेलीस तो माणूस मला दाखव.
ओय ओय, आपलं दडवण्यासाठी माझ्यावर काहीतरी आरोप करू नका.
माझ्यावर तो आरोप करू नको.
आ तरी तरी म्हटलं मला खानोळ का काढून दिली?
तुझी वागणूक मी ओळखली.
आ दुकानात सारखी जाते म्हणून. आ, काय चाललंय काय नकरा हो, काय बोलण्याची आता काय करावं?
चालेल. ए लय शान बोलू नकोस, शानपण लय बोलू नकोस.
आ? काय करणार?
आठ दिवस मला झालं आण खाऊन दिला झाली आज. तिकडे त्या भानगडी जमल्या त्या. कुठं आहे तो माणूस?
आ?
कुठं आहे माणूस तो?
बाई कुठं आहे? ती बाई कुठं आहे?
बर तुला बर थांब, तुला कोणी सांगितलं बाई घेऊन आलो म्हणून?
तिला बाहेर काढ. कुणी सांगितलं म्हणजे?
हो सांग की.
ते घरात माणूस जेवाय बसलाय की नाही, त्यानं मला काय सांगितलं माहितीये का?
बर काय?
ती दोन माणसं जेवायला माझ्याकडे आली होती.
बर बर
हा एकटाच मागे थांबला होता, त्याला भूक लागली म्हणून तुमच्या खानवळीत आला.
आला.
मग ते काही रुपयाचं खायला घेतलं तर ते एक जाडी बाई कोण होती आपल्या शेजारची, तिनं वाटतं तुम्हाला डोळा मारला, तसं तुम्ही दोघ जण उसात गेला.
हम्म हम्म
त्यानं मला असं सांगितलं.
आणि त्यानं मी मला असं सांगितलंय की जाड्याला पोरग जेवण वाढत असताना तू त्याला जेवण वाढत होतीस ना, जेवण वाढताना त्या पोरानं तुला खुलिवलं आणि उसात गेले ते त्यानं मला सांगितलं.
काय सांगितलं? मी मी उसात कोणाला घेऊन गेले?
हो, तो टायर पंक्चर काढून काढतोय तो
कारभारी, आपल्या दोघाचं लग्न होऊन किती वर्ष झालं, मी अशी कधी वागले का?
का? लई वर्ष झाली की. आणि मी असं कधी वागलोय का?
बरोबर आहे, त्यानं आपलं घर पेटवलं.
असं चल लवकर चल, चल लवकर.
हा चला बाबा, बाबा उठ उठ लवकर. आहा, उठ उठ लवकर. डोळा बिळा बघ, लय मार खाशील, मार खाशील सांगतोय. होय, कोण कोणाला घेऊन गेलत? आ आहा आहा, इकडे इकडे काढ तू घास.
इकडे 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 बोल रे.
या.
कोण घेऊन आलो?
कोण कोणाला घेऊन गेल? कोण कोणाला घेऊन गेलत?
बायको आहे.
हा?
कोण आहे तुझी? पाहिलं
कोण आहे तुझी?
राखेल ओतून खानावर पिटवीन बरं का?
का? का
लय नाद आहे बायकोला. होय, लय नाद आहे, लय नाद आहे का?
काय? ए जाय.
अरे ऐक माझं, माझ्या देखत माझ्या बायको सांगायचं
लय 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 नाद आहे तुला.
होय मग का?
का? कारण बाप लावून बोलते, माझी बायको आहे, काय झालं बघून तरी बोलते.
लांब बोल की. हा हा तुला आडवा जर बोलला तो आम्हाला काय सांगितलंस?
काय काय?
खानावर बायको चालवत्या,
हो
हो
बरोबर?
हो,
आमच्या तिघाचं पैसे किती घेतलंस?
दीडशे रुपये घेतलं.
घेतलेस का? आम्ही तिघ जण इथं आलो, जेवायला वाढ म्हणल्यावर म्हणली पहिली जाऊन आंघोळ करून या.
हो,
बरोबर आहे का हो? आपले पद्धतच आहे का नाही तशी?
पद्धत आहे ते.
आहे का?
हो हो,
बरं, आंघोळ करून आलो. पहिल्यांदा तो तोंडावर बकरं बांधल्यावर आणि दाढी आहे का, तो आला होता.
हो आलता.
आलं.
हा, त्याला जेवाय वाटलं, तोंडात घास घालू तर तोंड हात धरला आणि त्याला म्हणले मला नाद आहे गोष्टीचा, मला गोष्ट सांगायची.
बर बर
आता ती गोष्ट कसली तर पाठीमागे न झालेली पुढं न होणारी असा मधला चुटका सांगायचा आणि मग जेवायचं.
हं.
त्याला गोष्ट आली नाही, त्याला मारून घालवलं नाही.
हो मारलं.
तुला गाव का मारलं म्हणायचं? होय, तुला गाव काय मारलं म्हणायचं? होय, हा
सकाळपारी काय करायचं?
सुदाम कांबळे त्यांच्याकडनं चाळीस आले. आता माझं तर चालू झालं,
हा
सकाळी माझं तर चालू झालं नाही. हा, त्याला गोष्ट आली नाही, त्याला मारून घालवलं घालवलं.
हो घालवला. मग
अजून ते समजावून सांग बरं का, दादागिरीची भाषा नको.
काय करणार? ओय
ऐक माझं, थांब. ए, ए, अरे मी
का बाप रे बाप.
ओय, जास्त बोला नाही काय?
लावलं आहे,
ओ कारभार सांगाव त्याला.
हा?
तू बंद कर की.